हा, मी त्यांना आज आजच सांगितलं मी त्यांना आज पण तरी ते आज सकाळी झाली.
हा
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नांदेडपासून तर नाशिकपर्यंत हवामानाच्या अतिदृष्टीने अतिवृष्टीपणे आमच्या येवला मतदारसंघामध्ये विशेषतः सतत अठ्ठावीस एकोणतीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सतत मुसळधार पाऊस पडून रात्रीच्या दिवस पाऊस पडल्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे फार मोठं नुकसान झालं. शेतकऱ्याच्या बांधावर उभं राहायला सुद्धा जागा राहिली नाही. कमरा एवढं पाणी साचलेल्या जागेमध्ये गुडघ्या एवढं पाचलेल्या पिकं भिजत पडलेले आहे. मग सोयाबीन असेल, मका असेल, कांदे असतील. विशेषतः कांदे म्हणजे कांद्याला तर ईदभर पाणी असलं त्याच्यामुळे सडून जातात. आजची भयान परिस्थिती आहे. आमदारसून सारख्या बोलेगावसारख्या ठिकाणी आमच्या लोकांच्या गाळ्यामध्ये नदीच्या पात्राला कडाला असलेले ते तुडुंब भरलेले, त्यांचे संसार आश्रमशाळेत देवळामध्ये टाकलेले. आम्ही आज आमच्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने आमचे पांडुरंग राऊत, पांडुरंग शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांना एक निवेदन देण्यात आलं आहे. आमचा तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आम्ही मागणी करत आहोत. आमची भयान वाईट परिस्थिती झाली. आज शेतकऱ्याकडे बघत नाही. ज्या बांधावर गेल्यानंतर त्यांचे शेतकऱ्याचे हाल बघता बघता येईना. म्हणून शासनाला आम्ही आज तह तहसीलदार मार्फत आणि आज मी आज उद्या मुंबईला जाऊन माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, मुख्यमंत्री यांना हे निवेदन देणार आहोत. संपूर्ण तालुका नव्हे तर ज्या ज्या जिल्ह्याला असं भयान परिस्थिती उपलब्ध झाली त्यांना ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यासाठी आज आलो होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मी मुद्दा मेन म्हणणार त्याच्यामध्ये.
हा हा हा
स्टार्ट.
आज आमच्या येवला तालुक्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून सातत्याने खूप पावसाचं खूप मोठं थैमान झालं आहे आणि याच्यामुळे शेतकरी पूर्ण मेटाकुटीला आला आहे. आणि आज तालुक्याची परिस्थिती बघितली तर ओला दुष्काळ जाहीर करा ही प्रमुख मागणी आमची आहेच, परंतु काहींचे जनावरे दगावले आहेत, काहींचे घरं पडलेले आहेत, काहींच्या कांद्याच्या चाळ्या होऊन गेल्या आहेत आणि काही आपत्तीच्या कारणाने या ठिकाणी रुग्णांची सुद्धा एक मोठी गैरसोय होणार आहे. याबाबत आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना, माननीय आमदार साहेबांच्या आम्ही नेतृत्वामध्ये निवेदन दिलेलं आहे. तसेच या बाबतीत आम्ही माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना देखील याबाबत सांगणार आहे. माझी प्रशासनाला देखील आम्हाला विनंती आहे की खालचे जे शेतकरी आहेत त्यांची आज परिस्थिती अशी झाली आहे की कुणाकडे जावं आणि कुणाकडे नाही. त्यामुळे आमची एक या शिवसेना येवला तालुका व शहरच्या वतीने आमची एक विनंती आहे की तात्काळ या ठिकाणी पंचनामे करून घ्यावेत आणि प्रशासनाला एक ओला दुष्काळाचा अहवाल त्या ठिकाणी सादर करण्यात यावा आणि तात्काळ या तालुक्यातील शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना जे काही मदत देता येईल त्या प्रशासनाच्या वतीने आम्ही प्रशासनाने देखील सहकार्य करावे अशी आमची येवला तालुका शिवसेनेच्या वतीने या निमित्ताने मागणी आहे.
आज आमचे शिवसेनेचे माजी आमदार माननीय नरेंद्रभाऊ दराडे, तालुका प्रमुख पांडुरंग शेळके व समस्त आमची येवला तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो की आज येवला तालुक्यामध्ये भयंकर पाऊस झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा आणि आम्ही त्याचप्रमाणे आम्ही आमचे मुख्य नेते महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनाही आम्ही निवेदन देणार आहे.